हॅलो एव्हरीबडी, मी आहे ज्योत्स्ना. R-Jyo Marathi Vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की वैभवचा सत्कार झालेला आहे गावामध्ये आणि त्यानंतर आम्ही सगळी जी फॅमिली आहे आणि जे सगळे मित्रपरिवार आहे त्या सगळ्यांसाठी इथे जेवणाची व्यवस्था केली होती. लोणी मावळा आणि अळकुटीच्या मध्ये रांदे फाटा या ठिकाणी हे वृंदावन नावाचं हॉटेल आहे आणि अतिशय नॉनव्हेज आणि व्हेज अतिशय उत्तम प्रतीचं जेवण इथे मिळतं आणि खूप छान टेस्ट होती जेवणाची. इथे जेवण झाल्यावर सगळी मंडळी ही आरामात निवांत बसलेली आहेत, आईस्क्रीमचा आस्वाद घेत आहेत, काही जणं जेवत आहेत. खूप वर्षांनी सगळेजणं भेटत आहेत. मधल्या काळामध्ये बराच गॅप झालेला आहे, सगळ्यांची लग्न, मुलं, याच्यामध्ये सगळ्यांचं एकत्र भेटणं फार कमी झालं होतं. जेवण झाल्यावर आम्ही निघालो. आईच्या मावशी आणि मामांना भेटायला आम्ही निघालेलो आहोत. लोणी मावळा गावामध्ये मावळेमळा या ठिकाणी आम्ही जात आहोत. हे अतिशय सुंदर ठिकाण आहे. या मावळेमळ्याचं वैशिष्ट्य आहे की इथूनच एक छानसा पाण्याचा पाट गेलेला आहे, त्यामुळे या गावाला छान भरपूर पाणी आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवगार आहे. फायनली आम्ही इथे पोहोचत आहोत. सगळ्यांना खाली भेटल्यावर आम्ही वरती गच्चीवर गेलो. गच्चीवर अतिशय निसर्गरम्य असं वातावरण होतं. सुंदर संध्याकाळची हवा सुटली होती आणि आजूबाजूला सगळा हिरवागार निसर्ग, सगळीच हिरवीगार वावरं आणि खूप सुंदर सीन होता हा, जो इथे कॅमेऱ्यामध्ये मी कॅप्चर करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर टेरेसवरून खाली आल्यावर इथे मामींनी एक फळ आणलं होतं. त्या फळाबद्दल चर्चा सुरू आहे की त्याचं नाव काय आहे, त्याची टेस्ट काय आहे, याच्यावरती चर्चा सुरू आहे.
Cutter, where is the cutter? मोसंबीच आहे, मोसंबी आहे.
मोसंबी मोठी वाली आणि ही डायबिटीस आणि शुगरसाठी चांगली असते.
सबसे वास पण मोसंबीचाच आहे.
तशीच नाही.
नाही नाही, फोटो नाही. You can try, I am just taking a video.
एका जमल ना खायला?
हा खाणार ना मी, तुम्ही द्या ना. सुजाता खातीये ना. गोड आहे सुजाता का पानसट आहे?
टेस्ट वेगळी आहे.
म्हणजे कशी आहे ते करतायत. How is the taste? आंबट आहे.
आंबट नाही पण खा.
हा दिसला.
केलं मस्त आणलं.
मामान ते इकडे राहतात ना? कुठून जर रस्ता होता मामा?
आता येतं नाही समोरच घर ते आंबे वगैरे दिसतात ना, नारळ वगैरे ते घर ते शेजारी सगळे दिसतंय ना ते ह्या बाबांचा सोपान मामाचा बंगला, ते अशोक मामाचं ते नारळाची झाड ते आणि ते राष्ट्रांचे ते हे इथं.
हा ना, हा. हा हा. आणि अशोक मामाचं तिकडेच्या साईड तेच, हा त्याच्या बाजूला. हा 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 हा. <laughs> राशि, राशि क्या कर रही है? गोट के साथ खेल रही है. राशी काय करते?
आमच्याकडे लय बेकार झाले 10 वर्षात ना.
राशी, बकरीचा आवाज. मी वर्गामध्ये लय वेगवेगळे आवाज काढते माझ्या मुलांना, माहिती का?
हा, आवाज दिवस काढायला लागतो असे.
हा माझे, हा मग काय.
कितवीचा वर्ग आहे तुझा?
पहिली.
पहिली बॅच.
हा, बी
ABC कोणती?
तर
डिव्हिजन बी.
असं बघ, तिला घरी जायचं ठेवा तुम्ही बरं का. ते पप्पाला आणि मम्मीला सांगते बाई.
त्या झाडाला तुम्ही काय म्हणता पण?
कोकणीस कोकणीस
हा, कोकणीस. हे काय आहे?
गाजर.
हा मला तर काँग्रेस वाटला.
हा तुला वाटेल काँग्रेस.
खरंच गाजर आहे?
हो
पण आलंय का त्याला गाजर खाली?
मग
थांब थांब, दाखव दाखव. अरे वाव. मामा, या फुलांना काय म्हणतात? टणटणीची फुलं लहानपणी मी घ्यायची, खूप खेळायची आणि त्याचा वास असा उग्र असतो, उग्र वास असतो ना. पण टणटणी
वास नाही चालले, चांगलं आहे.
हा थोडासा उग्रट असतो नाही का असा.
हा माका माका म्हण
हा. आणि ही घरी खाता की जनावरांना?
जनावरांना.
हा, जनावरांसाठीच लावली.
जनावरांसाठी लावली.
किती उंच झाली आहे.
हा 6-7 फूट.
हम्म
हे बी कांद्याचं बी,
हम्म. हा, या ना कांद्याच्या बियाबद्दल बोल ना जरा. हे बिये हे काढणार.
हे कांद्याचं बी, कांद्याचं गोट करून लावले जातात हे.
हा.
त्याला पुढं गोंड येतात, 4 महिन्यानंतर तोडले जातात.
हम्म हम्म. आणि मग नंतर आता हे पुन्हा लावायचं यातलं
पुन्हा याचं बी तयार झालं का कुटून तयार करायचं आणि पुन्हा बी कांदे तयार करायचे,
ते काळ्या कलरचं जे बी येतं ते. आणि मग ते लावायचं, मग त्याचं रोपं तयार झाल्यावर ती पुन्हा लावायची.
रोप तयार करून लावायचे.
ओके, हे आहे.
त्यातून कांदा तयार झाला का पुन्हा गोट गोट लावायचे. हे
ओके, कसलं भारी दिसते बघ ना हे कांद्याचं शेत, बघ ना तू.
फुटत का?
<laughs>
हे लसूण इकडे लसूण
आले आले.
दुसऱ्या प्रकारे
लोखंड गेलं ना पार
हो, मग याला ते सांगितलं माहिती नाही.
कामात.
मशीन चेक केलं ना, लागलं 8 दिवसांनी आणि नंतर गायब झालं हे लसूण.
ते माझा अनुभव आहे.
मामा का भाऊजी काय मग ते फळ?
त्यांनाच माहिती ती.
ते त्यांना सांगता मला.
फळाचं नाव मला नाही माहिती,
नाव नाही माहिती मला.
मी यात
कोकणीस
पण त्याचा उपाय उपचार असा आहे,
काय?
मुतखड्यासाठी, पित्तासाठी.
हां हां हां.
म्हणजे ह्युमन बॉडीला जर बघितलं तर
लय भारी ती.
हम्म, हम्म, हम्म.
स्टोनला वगैरे काम करतो आणि जनावरांच्या मध्ये लोखंड वगैरे काय
हा, स्टोनला 2 ते 2.5 महिने पित्त होणार. आता जर खायला आलं आपल्या 2.5 ते 2 महिने पित्त नाही होणार आपल्याला.
नाही होती.
अच्छा,
तिथपर्यंत अनुभव आहे. लसूण इकडे याचा फोटो काढ.
ओके. हा लसूण एवढा मोठा झालाय.
हा.
आणि शरीराला फॉलिक ऍसिडचं सगळ्यात जास्त गरज
लसूण, ओके. ह्याच्यात फॉलिक ऍसिड आहे.
जास्त आहे.
जास्त असं
जास्त प्रमाणात.
आणि हा कुत्रा आणि हा घास.
खंड्या गुरांचा चारा.
हे बघ सोनल, दुसरा एक उपचार आहे, गावठी उपचार.
येस. हा काय?
जर खाजवायला येत असेल ना
गवार गवार लावायची,
हां हां.
तर ह्या गावारीचं पानं लावायचे,
पाल लावायची.
खाज जाते का?
आपण काय म्हणतो, चट्टे आली बघा हो.
वगैरे गच करणं
बरोबर.
हां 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 हां.
वांग्याचा गवारीचा
ही बांधावर गवार लावली आहे का?
हा, ही गवार गवार पुढे जा,
ओके.
घासून लावायचं.
पुढे मोठले, थोडी मोठले.
याच्या व्यतिरिक्त अजून एक येत आहे, काय बोलतो आपण,
हम्म, हम्म.
कुरमुडी, कुरमुडीचा
कुरमुडी.
कुरमुडी.
पाला.
जर
कुरमुडीचा पाला.
हा, तुम्हाला चांगलं माहिती बरं का मग.
कापला ना, अहो माझं लहानपण बरंच
ही गवार आहे, गवार, गवारच्या शेंगा आहेत. छान छान कवळ्या कवळ्या गवारी आहेत, बांधाने लावलेल्या आहेत.
हो, आणि लागलं समजा आता ताजं लय लावलं का लय
हे आहे लसणाचं शेत आणि इकडे घास. <laughs> नाही, काहीतरी वेगळं घेऊन चाललंय का? घासच आहे, घासच आहे.
घासच आहे.
एवढ्या लवकर कापला?
मावशीला न्यायचंय ना.
अच्छा अच्छा, ओके ओके.
म्हणलं घास कापायचा आहे शेळ्यांना, म्हणलं मी घेऊन येते, मग जा घेऊन बोयऱ्याला.
अच्छा अच्छा,
कोणला?
शेळ्यांना न्यायचं आहे. हम्म, हम्म, हम्म. चला चला चला. सगळेजण पुढे चाललेले आहेत. सगळी वावरं पाहिलेली आहेत सगळ्यांनी. कांद्याचं वावर, कांद्याचं बी लावलं आहे. एका बाजूला कांदे तयार झाले होते, त्याच्यानंतर लसूण लावलेला आहे, मका लावलेला आहे. आणि सगळेजण आता आम्ही रिटर्न निघत आहोत. कल्याणला निघायचं आहे. खूप वर्षांनी मी या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे लहानपणी सुट्ट्यांमध्ये आम्ही आमच्या मामाकडे तर यायचोच, प्लस मम्मीच्या मामाकडे आणि तिच्या मावशीच्या घरी आम्ही सुट्टीमध्ये 1-2 दिवस यायचोच. खूप बदल झाला आहे, पण खूप छान वाटलं, खूप वर्षांनी इथे आलो आहे. तर या भागाचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही सगळीकडे पाहाल की सगळीकडे खूप हिरवंगार आहे, कारण की इथे बाजूनेच पाट गेलेला आहे आणि त्या पाटामुळे इथे पाणी भरपूर आहे आणि त्या पाण्यामुळे इथे खूप हिरवंगार आहे. मावशी, आता घास घेऊन जायचा का? गाजर आणि घास.
अगं 2 दिवस जाईल हा ना, 2 दिवस.
मस्त मिशावाले, असे मस्त मिशावाले मावळे.
मागच्याला नंबर लागत नाही, गेले लोक तिकडे किती.
झाला, काढला काढला.
यांचा टॉमी दादाचा आधी.
टॉमी आहे, टॉमी.
काय नाही बोली.
पाहुणे निघलं होतं त्यांच्या संग उसक बोलले आणि मग मामा म्हणले पुरी हाय जा चालली त्यांच्या आवरावर, मग तशी निघले.
अगं बाई, बरी ना मामी.
अशा प्रकारे सगळ्यांचा निरोप घेऊन आणि खूप साऱ्या गोड आठवणी घेऊन कल्याणकडे परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. संध्याकाळचे साधारण 6:30 वाजलेले आहेत. साधारण रात्रीचे 11:15 वाजता मी कल्याण स्टेशनला स्कायवॉकवर पोहोचलेली आहे. जेव्हा सुट्ट्या मिळण्याचा प्रश्न असतो, सुट्ट्या मिळत नाही, तेव्हा एकेका दिवसात असे प्रवास करावे लागतात. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ज्योत्स्नाचा नमस्कार. Have a great day and take care.